भारतीय रिझर्व्ह बँकेने बुधवारी झालेल्या नवीन आर्थिक वर्षातील पहिल्याच पतधोरण बैठकीत रेपो दरात आणखीन कपात करण्याचा निर्णय जाहीर केला. याआधी फेब्रुवारी महिन्यात झालेल्या पतधोरण बैठकीत रेपो दरांमध्ये शून्य पॉईंट पंचवीस टक्के म्हणजेच पाव टक्क्याची कपात केली गेली होती. त्यात आता परत एकदा तेवढ्याच म्हणजेच शून्य पॉईंट पंचवीस टक्क्यांची कपात पुन्हा एकदा केली गेली आहे. आता रेपो दर सहा टक्क्यांवर आणले गेले. सर्वच उद्योग जगताकडून तसेच सर्वसामान्यांकडून या दर कपातीचं स्वागत केलं गेलं. या पतधोरण बैठकीत नेमकं झालं काय, या बैठकीत कुठल्या मुद्द्यांवर चर्चा झाली आणि त्याचे भारतीय अर्थव्यवस्थेवर एकूण काय परिणाम होणार आहेत जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी हर्षद वैद्य, कॅमेरामन आर्य सोबत MahaMTB मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. सुरुवातीला बघूया या पतधोरण समितीच्या बैठकीत नेमकी कुठल्या मुद्द्यांवर चर्चा झाली ते. जगात सध्या अर्थविश्वात अतिशय अस्थिरतेचं वातावरण निर्माण झालंय. त्यातून सर्वत्रच चलनवाढ, महागाई यांचा धोका निर्माण झाल्याची शक्यता आहे. यातून भारतीय अर्थव्यवस्थेला त्याची कमीत कमी झळ बसावी याकरिता रिझर्व्ह बँक प्रयत्नशील आहे. त्यासाठी घ्याव्या लागणाऱ्या निर्णयांचा विचार या बैठकीत करणं आवश्यक होतं. यासाठी अर्थव्यवस्थेतील रोखे तरलता कायम ठेवण्यासाठी रिझर्व्ह बँकेकडून रेपो दरांमध्ये पाव टक्का म्हणजेच शून्य पॉईंट पंचवीस टक्क्यांची कपात केली गेली. आता बँकांना रिझर्व्ह बँकेकडून कमी दरात पतपुरवठा उपलब्ध होईल, ज्यामुळे बँकांना कमी दरात कर्ज देणंही शक्य होईल, ज्याचा फायदा अंतिमतः ग्राहकांना म्हणजेच गृहकर्ज, वाहन कर्ज घेणाऱ्यांना होणार आहे. ही पतधोरण बैठकीतला हा रेपो दर कपातीचा निर्णय जो झाला तो एकमताने घेण्यात आला. या निर्णयाचं बँकांकडून उत्स्फूर्त स्वागत करण्यात आलं. सार्वजनिक क्षेत्रातील बँकांनी लगेचच या दर कपातीचा लाभ ग्राहकांना देण्यास सुरुवात देखील केली. बँक ऑफ इंडियाकडून लगेचच रेपो दराच्या आधारे कर्जावरचा व्याजदर उतरवण्यात आला. या बँक ऑफ इंडियाच्या कर्जावरचा व्याजदर नऊ पॉईंट दहा टक्के होता, तो आता सुधारित रेपो दरांच्या आधारे आठ पॉईंट पंच्याऐंशी टक्क्यांवर आणला गेलाय. या पाठोपाठ सार्वजनिक क्षेत्रातील दुसरी महत्त्वाची बँक असलेल्या युको बँकने त्यांच्या कर्जावरचा व्याजदर हा आठ पॉईंट आठ टक्क्यांवर आणला. यामुळे या दोन्ही बँकांच्या ग्राहकांना त्याचा फायदा होणार आहे. हे सर्व जरी असलं तरी याबरोबर एक भीतीही व्यक्त केली जाते. बँकांकडून त्यांच्या मुदत ठेव, आर डी यांच्यासारख्या गुंतवणुकीच्या पर्यायांवरचे व्याजदर यामुळे कमी होतील अशी भीती व्यक्त केली गेली आहे. तरीही अद्याप तरी कुठल्याही बँकेकडून अशी गोष्ट करण्यात आलेली नाही, त्यामुळे ह्याच्याबद्दल पुढे लक्षात येईल. रेपो दर कपाती व्यतिरिक्त अजूनही काही महत्त्वाचे निर्णय या पतधोरण समितीच्या बैठकीत घेण्यात आले.
पहिला म्हणजे सुवर्ण कर्ज म्हणजेच गोल्ड लोनसाठी रिझर्व्ह बँकेकडून नवीन नियमावली जाहीर करण्यात आली आहे. गोल्ड लोन ही सध्या सर्वत्र लोकप्रिय प्रकार आहे. सर्वसामान्यांकडून त्यांच्या गरजेच्या वेळी ऐनवेळी पैसे उभारणीसाठी गोल्ड लोनचा वापर केला जातो. यासाठी रिझर्व्ह बँकेकडून मार्गदर्शक तत्वांचा मसुदा जाहीर करण्यात आला आहे. याचा उद्देश म्हणजे या गोल्ड लोनसाठी सर्वत्र एकसमान नियमावली असावी असा नियम करण्यात आला. त्याचबरोबर कर्जासाठी सोने तारण म्हणून देत असताना सोने, त्याची शुद्धता, त्याचं वजन या सर्व गोष्टी तपासण्यासाठी सर्वच बँकांमधून एक समान नियमावली व कार्यप्रणाली असावी असं रिझर्व्ह बँकेच्या परिपत्रकात म्हटलंय. याशिवाय या संदर्भात पूर्वी दिलेल्या मार्गदर्शक तत्वांचा पुनर्विचार करण्याचं रिझर्व्ह बँकेने ठरवलंय. यामुळे या धोरणात एक सुसूत्रता येऊन त्यामुळे ग्राहकांची फसवणूक होणार नाही असा उद्देश आहे. याचबरोबर या पतधोरण बैठकीत भारताच्या जी डी पी म्हणजे सकल देशांतर्गत राष्ट्रीय उत्पन्नावरही चर्चा करण्यात आली. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या मतानुसार भारताचा जी डी पी वृद्धी दर हा सहा पॉईंट पाच टक्के राहण्याचा अंदाज आहे. याआधी हाच वृद्धी दराचा अंदाज सहा पॉईंट सात टक्के वर्तवण्यात आला होता. यामुळे भारताच्या वृद्धी दराचा अंदाज घटवला गेलाय. याचं स्पष्टीकरण देताना रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी कृषी क्षेत्राकडून आपल्या अर्थव्यवस्थेला अपेक्षा आहेत असं सांगितलं. यावर्षीही पावसाचं अनुमान सरासरी इतकंच सांगितलं गेल्यामुळे कृषी क्षेत्रात चांगल्या वाढीची अपेक्षा आहे. भारतीय अर्थसंकल्पात मिळालेली कर सवलत यामुळे भारतात शहरी तसेच ग्रामीण भागात मागणीस चालना मिळते. यामुळे गुंतवणुकीस हळूहळू गती मिळते. याचबरोबरीने केंद्र सरकार तसेच विविध राज्य सरकारांनी पायाभूत सुविधांना दिलेली गती आणि त्यावरची वाढती गुंतवणूक यामुळे देशात विकासाला चालना मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. बँका आणि इतर सर्व पतपुरवठा संस्थांचे चांगले आर्थिक ताळेबंद हेही अर्थव्यवस्थेची स्थिती सुधारत असल्याचं निदर्शक आहे असं रिझर्व्ह बँक म्हणते. त्यामुळे भारतीय अर्थव्यवस्थेची गती भविष्यकाळात अजून सुधारेल अशी आशा व्यक्त केली गेली आहे. याआधी भारताच्या वृद्धिदरात केलेल्या कपातीमागे जागतिक पातळीवर निर्माण झालेली अस्थिरता हेच कारण असल्याचं सांगितलं गेलं आहे. यामुळे रिझर्व्ह बँक भारताच्या आर्थिक विकासाचं चित्र आशादायी बनवते. याशिवाय या बैठकीत आणखीन काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. भारतातील युपीआय आधारित व्यवहारांना गती देण्यासाठी युपीआयद्वारे ग्राहक व्यापारी व्यवहारांवरची रकमेची मर्यादा वाढवण्याची मुभा नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाला देण्यात आली आहे. सध्या ही मर्यादा एक लाख रुपये इतकी आहे. याशिवाय चलनवाढ म्हणजेच ज्यामध्ये पैशांचं मूल्य घटतं ही मर्यादा चार टक्क्यांपर्यंत आटोक्यात राहील असं रिझर्व्ह बँकेचं म्हणणं आहे. भारतातील महागाईचा दर जरी आटोक्यात असला तरी भारतीय अर्थव्यवस्थेला गती देण्यासाठी हा रेपो दर कपातीचा निर्णय घेण्यात आलाय असं रिझर्व्ह बँकेचं म्हणणं आहे.
रिझर्व्ह बँकेची पतधोरण समिती फक्त वित्तीय धोरणाचाच आढावा घेऊ शकते, त्याच्या पलीकडे नाही. तेव्हा भारतीय अर्थव्यवस्थेतील रोकड टंचाई निर्माण होणार नाही याची पुरेपूर काळजी आम्ही घेऊ. तरीही जागतिक अर्थव्यवस्थेचे वास्तव बदलत आहे आणि त्यामुळे त्याला एकत्र येऊन तोंड देणं महत्त्वाचं आहे, अशी अपेक्षा रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी व्यक्त केली आहे. सध्या जागतिक अर्थव्यवस्थेत सुरू असलेली उलथापालथींची मालिका आणि त्याची भारतीय अर्थव्यवस्थेला झळ बसणार नाही यासाठी रिझर्व्ह बँकेने पूर्ण प्रयत्न केलेले दिसतात आणि याचे परिणाम चांगले होतील हे नक्की. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हेही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी Maha M T बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.